इलेक्ट्रिक गाड्यांच्या प्रत्येक सुट्या भागांची स्थानिक पातळीवर निर्मिती झाल्यावर इलेक्ट्रिक गाड्यांच्या प्रत्येक सुट्या भागांची निर्यात वाढेल आणि भारतीय ऑटोमोबाईल उद्योगाची प्रगती होईल असा विश्वास सीआयआय अर्थात भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष अरविंद गोयल यांनी व्यक्त केला. पुण्यातल्या डेक्कन महाविद्यालयाच्या परिसरात भारतातल्या पहिल्या नेक्सजेन मोबिलिटी एक्स्पोचं उद्घाटन केलं त्यावेळी ते बोलत होते. स्मार्ट ई-बसेस सारख्या उपक्रमांद्वारे पुणे स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननं स्मार्ट मोबिलिटीवर भर दिला आहे, ज्यामुळे शाश्वत आणि कार्यक्षम वाहतुकीसाठी मदत झाली आहे असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. अॅडॅप्टिव्ह ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टमसारखी यंत्रणा ट्रॅफिक सिग्नल्सचं आधुनिकीकरण आणि संलग्नीकरण करेल. रस्त्याच्या पुनर्रचनेच्या कामाद्वारे पादचाऱ्यांचा अनुभव सुधारण्यासाठी पदपथ आणि सायकल ट्रॅक निर्माण करण्यात आले आहेत असंही अध्यक्ष डॉक्टर संजय कोलते म्हणाले. उद्यापर्यंत सुरू राहणाऱ्या या 2 दिवसीय प्रदर्शनात वाहन उद्योग, इंधनाचं भविष्य आणि शहरी गतिशीलता, वाहन रचना यासारख्या क्षेत्रावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. इंटरॲक्टिव्ह टेक डेमो आणि उत्पादनांच्या सादरीकरणासह technology forums, futuristic and concept व्हेकल्सचा एक्स्पोमध्ये समावेश असेल.